हळद कंकू घेऊन ती देवीला माझ्या येणव किती आणि काळीची नजर हाई ग भक्तावरी गे ओवाळते गे काळू गे बाई तुला गे चोळी पातळ घेऊन ती काळीला माझ्या येणव किती.
मंदिराच्या जवळ आणि आम्हाला लगेच दर्शन झालेलं आहे. तर
ओम काळेश्वरी.
आणि धन्य आहे आम्ही आणि ही सगळ्या माता माऊल्या. आज आमची बघा सगळी ट्रिप पप्पांमुळे आज आम्ही इथं आलोय.
चौकाची.
त्यांनी जो शब्द दिला होता मला 4-5 महिन्याखाली, तो शब्द पूर्ण केला. धन्यवाद. आणि आशीर्वाद आहे म्हणा आमचा सगळ्यांचा.
माझ्या नका पाया पडू, माझ्या नका. हा हा बर. तर चला, ओम काळेश्वरी. आज रविवार 22 डिसेंबर 2024. मी आज काळूबाईला आलोय. तर आम्ही ताईंच्या इथं येत आहे आश्रममध्ये मी गेलो होतो यूट्यूबला व्हिडिओ पाहून आणि माझ्या यथाशक्तीनुसार जे काही तिथं मला न्यायचं होतं ते मी घेऊन गेलतो आणि सगळ्यांना आम्ही गेला एवढं छान वाटलं. आणि आमची काळूबाई आली, काळूबाई आली असे सगळेजण म्हणायला लागले. मग मी आज त्या दिवशी ठरवलं की बाबा सगळ्यांना काळूबाईला घेऊन यायचं आहे, कारण आपण घरामध्ये असलो तर 2-3 दिवस घरात राहिलो तरी आपल्याला असं वाटतं बाहेर कुठंतरी फिरून यावा. तसंच ह्या सर्व आजींना तसं वाटत असेल असं मला मनात आलं, कारण आता ताई त्यांचं सगळं लहान मुलासारखं, आपल्या लेकरांसारखं, आईवडिलांसारखं त्यांचं सगळ्यांचं संगोपन करतात. आणि मग सगळ्यांना असं कुठंतरी फिरायला घेऊन जाणं हे ताईच्या तेवढ्या खर्चाच्या पलीकडचं, आवाकाच्या बाहेरचं होतं. म्हणून मी मनात ठरवलं की बाबा कुणाला ह्यांना सर्वांना काळूबाईला घेऊन जावा. मी दर गुरुवारी काळूबाईला येतो, तर एकदा ह्यांना काळूबाईला घेऊन यायचं. आणि तो दिवस आज आलाय आणि आज सर्व आजींना या ठिकाणी काळूबाईला घेऊन आलोय. त्यांना आता काळूबाईचं दर्शन करणार आहे. आणि या ठिकाणी काळूबाईला खूप छान अशी सोय केलेली आहे. इथून वरती पाय पाय जाण्याची काही आवश्यकता नाही आहे. ट्रस्टीची गाडी आहे, त्या गाडीमध्ये बसून वयस्कर लोकांना मंदिराच्या अगदी जवळ नेऊन सोडतात. त्यामुळं चालण्याचा काही प्रश्न येत नाही. किती वयस्कर वयोवृद्ध लोक असतील किंवा आजारी पेशंट असेल त्यांना इथं गाडी आहे ट्रस्टीची, गाडीमध्ये विनामूल्य एकही रुपया न घेता वरती नेऊन सोडत असतात. तर असंच तुम्ही सर्वजण मदतीचा एक हात पुढं करत जावा. जसं मी एक छोटीशी माझ्या यथाशक्तीनुसार मदत केली, तसं प्रत्येकाने त्या ठिकाणी जाऊन ह्या निराधार आजी आजोबांना भेटत जा आणि त्यांची काही अशी अपेक्षा नाही आहे, फक्त त्यांच्याशी थोडासा वेळ घालवा आणि तुमच्या प्रपंचातून काय उरतील त्याच्यातला थोडासा एक खारीचा वाटा त्या ठिकाणी तुम्ही पैशाच्या स्वरूपात नाही तर तिथं जी काही गरज आहे, कपडे, अन्नधान्य किंवा त्या ठिकाणी लागणारी वस्तू, तर तुम्ही अशी मदत पण करा. आणि नक्की एकदा संस्थेचं शोध
शोध बहुउद्देशीय सेवा
हा, तर ताईंनी नाव सांगितले आता. हा हा
तर आपल्या संस्थेचं नाव आहे शोध बहुउद्देशीय सेवाभावी संस्था निराधार वृद्धाश्रम. आपण जे वृद्ध आहेत, निराधार आहेत, कालांतराने मुलं वगैरे गेलेले आहेत, रस्त्यावर बेवारस म्हणून फिरतायत माता मावल्या, आपण त्यांच्यासाठी काम करतोय. आज आपल्याकडे वास्तवात 20 लोक आहेत. आपली संस्था ही रेंटनीच आहे. सगळं माहिती बाप्पा तुम्हाला.
हा.
आणि तुम्ही गेल्यापासून खूप छान प्रगती झालेली आहे. आई काळूबाई आमच्या दाराला येऊन गेलेली आहे. आम्हाला काहीही कमी पडत नाही. आणि आज ह्या माता माऊल्यांना माहिती नाही कुठं कुठं भटकले असते.
भाड्याच्या घरामध्ये आपण राहतो तर दोन पाहुणे आलं तर आपल्याला वाटतं हे कधी जातील. तर ताईंनी हे भाड्याच्या जागेत ही वृद्धाश्रम चालू केलंय. तर माझी अशी सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही, ताईंचं एक स्वप्न आहे की स्वतःची जागा आणि घर असावा. म्हणजे स्वतःची जागा असली की त्या ठिकाणी बांधकाम आपल्याला वाढवता येतं किंवा जास्त लोक सांभाळता येतील. तर ह्या स्वप्नासाठी सर्वांनी एक मदतीचा हात पुढं करा आणि सर्वांची मदत जर झाली, जसं तळी भरायला 5 जण लागतात, तसं या मदतीसाठी सर्वांनी जर मदत केली तर ताईंचं नक्की स्वप्न पूर्ण होईल. आणि ते त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी स्वप्न बघितलेलं नाही आहे की ह्या आजी आजोबांना कोणीच नाही आहे, त्यांची कालांतराने मुलं वारल्यात, ती मुलं काहींची आहेत पण सांभाळत नाही आहे. तर अशा आजी आजोबांसाठी त्यांची कळकळीची त्यांना मदत पाहिजे. तर तुम्ही सर्वांनी मदतीचा एक हात आणि एक पाऊल पुढं टाका. ओम काळेश्वरी.
तर खरं सांगू का, पप्पांमुळे भरपूर लोक जुळली गेली आणि आज येत आहेत, मदत करतायत. तर खरंच धन्यवाद. आणि आज ह्या माता माऊल्यांना ह्या माईचं दर्शन झालं नसतं, काळूबाईचं, कुठंतरी हरवले असते ह्याच्यामध्ये.
पप्पामुळे झालं दर्शन.
पप्पांमुळे झालं ना.
तर आनंद पण आहे त्यांना, इतका आनंद झाला.
<laughs> हा हा.
हिचं वय 80 आहे, सगळे 70च्या पुढचे आहेत, पण एक उत्साह होता लहान लेकरासारखं की आम्हाला जायचंय आणि खूप छान आम्ही जाणार आहे, काळूबाईला भेटणार आहे. किती किती वय आहे?
छान छान,
आनंद झाला.
हा, लय लय आनंद झाला तिला तर प्रचंड.
आनंद झालाय ना. <laughs> हा हा हा.
तर मॅम,
तर आज आम्ही काळूबाईला तसंच नारायणपूर आणि बालाजी असं 3 ठिकाणी जाणार आहे.
आजचा दिवस आम्हाला पप्पा तुम्ही दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
हा, आणि <laughs>
आमच्या बरोबर आहेत, शोध वृद्धाश्रमाच्या बरोबर आहेत. खरंच तुमचा वेळ भेटत नाही, अनेक लोकांना म्हणजे नंबर लावायला लागतो, पण तुम्ही ह्यांच्यासाठी दिलाय,
ना आता लोकांच्या जीवनात समस्या खूप आहे ना, आणि समस्या पाहण्यासाठी लोक येतात, त्याच्यामुळे वेळ नसतो. आणि हे मानवी जीवन हे समस्यासाठीच आहे ना.
पण तुम्ही दिला.
ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्या घरामध्ये काहीतरी व्याधी, काहींकडे सगळं आहे, घरामध्ये सुख शांती नाही. आणि मग आता देवाने काहीतरी मला त्या गादीवर बसवलंय. मी म्हणजे फक्त प्रयत्नाचं साधन आहे, आपलं फक्त मार्ग दाखवतो. शेवटी प्रत्येकाचा संचिताचा भोग पण असतो, तो देवाला नाही चुकला, आपण तर मानवी आहे, शेवटी तो भोग प्रत्येकाला भोगावा लागतोय. तर चला आता आपण काळूबाईचं दर्शन घ्यायला जाऊ.
बोल काळूबाईचा.
काळूबाईच्या नावानं चांग भले, काळूबाईच्या नावानं चांग भले.
चला
हा हा.
चला.
का?
छान वाटतंय बाबा.
हा, सावकाश सावकाश सावकाश. आज छान वाटतंय ना? हा हा,
आमची भुकतान हारून गेली, भुकतान हारून गेली आमची,
काय?
भुकतान हारून गेली काळूबाई येत म्हणल्यावर.
हा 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 हा. माझ्या पाय नाही पडायचं, माझ्या नाही, मी माझ्या कुणीच पाया पडू नका.
पाया नको आजी,
मी तुमच्या मुलासारखा आहे ना, मग उलट कसं करता?
आशीर्वाद द्या. हो.
हा,
अच्छा, जा.
चला चला, उचलून ठेवू का? हा, रोहित कुठे आहे? आपण पण चला यांच्या संग. ती ताई नाही आली का गाडी लावून? आले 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 मागे. 2 मिनिटं. आमची सगळी लोक वय काय आहेत ना, त्यांना सांभाळायला मग खिडकीतून बघा सगळं. नाश्ता झालाय ना सगळ्यांचा? आणि मग दर्शन झाले की मग जेवण छान आपलं सांगितलं इथं.
तर आता घेऊन चालत पप्पा आम्हाला, कारण वरती एवढे लोक चालणार नाहीयेत, वयस्कर आहेत म्हणून. तर यांच्यासाठी सेपरेट गाडी आणि त्या गाडीमध्ये स्वतः ते पण आले. तर की आज माझा पूर्ण दिवस यांना दिलेला आहे, या माता माऊल्यांना. माझ्या आयुष्यात तर माझं चालूच आहे आणि लोकांच्या समस्या चालूच आहेत, पण आज मी यांचा एक मुलगा होऊन सगळे यांची सेवा दिवसभर करणार आहे असं म्हणतायत. तर आमचं भाग्य आहे की तुम्ही गाडीत आहे आमच्या.
सगळ्या आजींना अगोदरच सांगितलंय की कोणी माझ्या पाया पडायचं नाहीये, कारण मी तुमच्या मुलासारखा आहे. आणि मग आई वडिलांनी मुलाच्या पाया पडलं तर मुलाला पापात जावं लागतं.
बापात जावा.
हा, बरोबर आहे का नाही? हा, त्याच्यामुळे तुम्ही नाही माझ्या पाया पडायचं.
नाही पडायचं. पण
आशीर्वाद आहे नुसता, आशीर्वाद, आशीर्वाद पप्पा.
हा, आशीर्वाद द्यायचा, असं आशीर्वाद द्यायचा. हा, बर.
आशीर्वाद माझा आशीर्वाद. कडकडा बोट मोडली चकुलीची.
अरे बोट मोडली सगळ्या. तर आपण आता सगळ्यांना काळूबाईला घेऊन आलोय आणि इथं छान अशी सोय केलेली आहे की वयस्कर लोकांना वरती चालणं शक्य होत नाही, त्यासाठी ट्रस्टीच्या गाड्या आहेत देवीच्या इथल्याच. तर या गाडीमध्ये सर्वांना घेऊन अगदी मंदिराजवळ आता गाडी जाणार आहे. त्यामुळे यांचा चालण्याचा जो त्रास आहे, म्हणजे आमच्यासारखं माणूस चालू शकतंय, वयस्कर लोकांना चालणं शक्य होत नाही, तर यांचा चालण्याचा त्रास त्याच्यामुळं पूर्ण कमी झालाय. तर आपलं काळूबाई देवस्थान ट्रस्ट आहे, त्यांनी खूप छान अशी सोय केलेली आहे. तर तुम्ही जर पण आल्यावरती तुमच्या वयस्कर कोण लोक असतील तर असं देवस्थानाची गाडी असते, त्या गाडीमध्ये लोकांना वरती घेऊन जावा. ओम काळेश्वरी. चपला इथेच काढू द्या. हा, चपला इथेच काढा.
कुठं? गाडीत नका काढू, गाडी जाणार आहे खाली.
हा, अरे हा, खरंच ही गाडी जाणार आहे खाली.
या आपण दुकानावर काढू ना पप्पा. ओ.
गायकवाड, तर तिने घरून गाडी आणलेली आहे अशी बस, आणि ती स्वतः बस चालवून ताई ह्यांना सगळं आजी आजोबांना आणायला त्या ठिकाणी आश्रममध्ये गेले आणि ती एवढ्या घाटातून बस घेऊन आलेली आहे. तर तिच्या पण हिमतीची दाद दिली पाहिजे की एक <laughs> स्त्री असून एवढी मोठी गाडी ती घेऊन इथपर्यंत आले आणि एकटीच आहे, तिच्या संग तिच्या घरातलं कोणी परिवारातलं नाहीये. परिवारातलं म्हणजे पप्पा संघ आहे, पण <laughs> पप्पा दुसऱ्या गाडीमध्ये होते आणि ती तिथं म्हणजे एका अनोळखी ठिकाणी जाणं किंवा थोडंसं बायांना भीती वाटल्यासारखं होतं. पण जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, जिजाई अहिल्याबाई होळकर आणि जिजाई झाशीची राणी आहे ती, तिला इतकं म्हणजे नवऱ्याची थोडी परिस्थिती, घरची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, मग मी स्वतः कष्ट केल्याशिवाय तर आता काय होणार नाही, म्हणून तिने पण स्वतः गाडी चालवायला शिकली.
छान गाडी चालवली तिने, खरंच खरंच खरंच.
नवरा बायको दोघं कष्ट करतात आणि कष्टाने त्यांचा प्रपंच पुढे चाललेला आहे. तर असं सर्वांना की बाबा नवऱ्याच्या बरोबरीने महिलांनी पण कष्ट करा. पडत्या काळामध्ये आपल्या नवऱ्याला, आपल्या प्रपंचाला आपणच हातभार लावला पाहिजे आणि ज्यावेळेस चांगला असतं त्यावेळेस ठीक आहे, पण पडत्या काळात तरी स्त्रियांनी बरोबरीने कष्ट केलं पाहिजे. आणि ह्या ताईकडे पाहून अत्यंत तिच्याकडून आदर्श घेण्यासारखा आहे.
टाळ्या वाजवा खरंच.
<laughs> ओम.
म्हणजे तिनं पहिल्यांदा त्या घाटातून गाडी आणले, मला इथं आल्यावर सांगितलं की तुम्ही घाबरचाल म्हणून मी सांगितलं नाही म्हणून.
<laughs>
आणि इतकं छान आणलं ना तिनं, एकाही आजीला कधी नाही
ती म्हातारी खाली पडेल.
नाही पडत, नाही.
पडणार.
त्यांना येऊ द्या खाली पडली.
नाही नाही का ग बाई आपलं.
त्या आमच्याच आहेत सगळ्या आज्या. हा या.
या या.
ओ पुजारी, पुजारी, थांबा की 2 मिनिटं जरा. लवकर या जरा, काम आहे जरा, लवकर या.
या बाबा.
उचलू का मी कडवर? नको का?
तिला भीती वाटते, ती चाललेली नाहीये, ती बळच कशी तरी.
<laughs> जरा त्या बाकीच्यांना.
एक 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 लाईन लावू आता, एक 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 लाईन.
हा, त्यांना एका सावलीत उभं कर.
त्या आजीच्या मागं जावा.
माझ्या हाताला धर ना असं, हा खांद्यावर धर. हा, ठेवा इथं पाय, इथं पाय ठेवायला जागा आहे. हा,
द्या काठी आता तिच्या हातात.
दिसत नाही.
होय का? अरे बापरे.
आंधळे पांगळे काय करायचं सांगा आता.
हा ना, म्हणजे वयस्कर लोक सांभाळायची, पण आता कोणी दिसत नाही, कोणाला चालता येत नाही, कोणाला पॅरलेस झालंय, अवघड आहे ना.
आणि ताई दमाने मी तिकडे बघतो. वाकून चला मावशी, तिथं जावा, पुढे बघून जावा आपण. हा, तुम्ही वरी बघा थोडस.
या.
हळू का, हळू हळू, गाडीला हे करून हळू जा, हळू.
पाणी बिणी गेलं उडत काय गेले कुठं रामलाला काय कोणाची नेतात नाही.
बघून येतात ते.
थांबा थांबा, मला एक गोष्ट सांग, इकडे येत
तुम्ही काय दर्शन केलं नाही, बाहेरूनच घेणार दर्शन आता. हा, तुम्ही सोडल्यामुळे झालं, नाही तर मग त्यांना लागलं असतं लाईन ला उभं राहायला.
सावका सावका सावका.
हा, पास यांच्याकडे दिलं. हा हा, आमच्या ताईने आणले सगळ्यांना गाडी, गाडी चालवून केली.
थांबा थांबा.
देवीला डोळं करून बघा. हा, झालं, आलं आलं आलं, आताच आलं. हे सगळे आजी आजोबा आणलं. हा,
आतला बोलतो नाही.
आश्रम मधल्या आजी आजोबांना घेऊन आलो.
आता आतमध्ये दर्शन घेतो, बाहेर आले लगेच फोन देऊ, 2 मिनिटात कॉल करू.
जावा पुढं, तिकडून जा, तिकडून जा, तिकडून जा.
हळूहळू इथं थांबा.
हा.
इथं उभे राहा, इकडे उभे राहा, इकडे इकडे इकडे.
यांच्या नावाने तेल जळून दे, इडा पिडा टळून दे.
खाली.
सावका उतरा, सावका उतरा. तिथं बसा पुढं, सावली बसलं तर चालतंय खाली.
आणि त्या ताई.
नाव काय? जरा उजवा द्या इकडं. वत्सला कोकरे यांच्या नावाने तेल जळून.
इडा पिडा कडून दे. चला पुढे चला. जरा उजवा त्या इकडं. तुला पाडगावकर यांच्या नावानं एक तेल जळून दे, इडा पिडा कडून दे. नाव काय आजी? शंकर यांच्या नावानं एक तेल जळून दे, इडा पिडा कडून दे.
या.
नाव काय आजी? सावित्राबाई शिंदे यांच्या नावानं एक तेल जळून दे, इडा पिडा कडून दे.
ताई या.
नाव काय आजी? जरा या इकडं. उमाबाई शिंदेच्या नावानं एक तेल जळून दे, इडा पिडा कडून दे. नाव काय ताई? वैशाली यांच्या नावानं एक तेल जळून दे, इडा पिडा कडून दे. चला सरळ चला आजी पुढं. ज्योतींच्या नावानं एक तेल जळून दे, इडा पिडा कडून दे. घोरपडे यांच्या नावानं एक तेल जळून दे, इडा पिडा कडून दे.
शिष्य स्वतःची राहू दे. हे रोहित तिकडे बाळा.
रोहित, पैसे.
बोला ना. मी काळूबाईला आलोय, सर्व आजींना घेऊन आलेलो आहे आणि सर्व पुजाऱ्यांच्या मुळं दर्शन पण छान झालंय. सगळ्यांनी सहकार्य केलंय आणि सगळ्यांना भरपूर गर्दी आज, तरी पण हे वयस्कर आजी आहेत त्यांना उभं राहता येत नाही नीट, तर प्रत्येकाला धरावं लागतं. तर सर्व पुजाऱ्यांनी सहकार्य करून त्यांना डायरेक्ट दर्शनासाठी आतमध्ये सोडले. त्यासाठी ताईच्या तर्फे आणि माझ्यातर्फे खूप धन्यवाद. असं तुमच्या सर्वांचं प्रेम राहू द्या.
काळूबाईच्या नावानं.
खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. कारण का माहिती का, आज तुम्ही आपण त्यांना सुविधा म्हणजे गाडीचे ट्रस्ट आहे तुमचं, त्यामुळे गाडी सोय झाली आमची इथपर्यंत. इथं आल्यावर पण खूप वेळ थांबावं लागलं नाही. तर खरंच म्हणजे आज सेवा तुम्ही तिघांनी आम्हाला दिलेली आहे
हे 20 मस्त दोन्ही.
आणि इथल्या सगळ्या आई लोकांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद आहे.
हा, मग काय
काय तर काळूबाईने हे सगळं घाललेले सांगड आणि इथपर्यंत पाठवलेलं.
त्यांना प्रसाद दिला का सगळ्यांना?
नारळ देऊ ना दोघी ताईंचा. तिकडे नाही.
नवचंडी येते आपल्या कोरोनानंतर केलाच नाही.
हात
आपल्या इकडे या.
विद्या.
दर्शन
छान झालं दर्शन, आम्हाला आनंद झाला दर्शन घेऊन.
आणि दर्शन कुणी घडवून आणलं?
पप्पानी.
हा, तर तुमच्या पाठीशी आज म्हणजे तुमचा लेक पप्पा उभा होता.
हा.
आणि खरं सांगते, इतकं
पप्पामुळे आम्हाला दर्शन घडलं.
काही त्रास नाही झाला भामाला, तर आमच्या चालता येत नाही, पण इतकं बेस्ट दर्शन झालेलं आहे.
नाही नाही नाही, काय दुखलं नाही, काय नाही, काय नाही, आरामशीर दर्शन झालं.
आणि अजून त्यांना दिवसभर पप्पा बरोबर फिरायचं, पप्पांना काही कामच नाहीये.
हम्म.
<laughs> आणि खरंच खूपच मस्त दर्शन झालेलं आहे सगळ्यांना. आणि आपले जेवढे आजी लोक चालता येत नाही, ऐकायला येत नाही, दिसत नाही, पण त्यांचे शिष्य बी त्यांच्या बरोबर आहेत, मुलं.
त्याच्यात बघ ना तू.
आणि ती मुलं पण खूप छान सपोर्ट करतायत, आजी लोकांना धरतायत, आरामात नेऊन हे करतायत. कारण ही एकट्याचं काम नाहीये, ह्याच्यासाठी 5-7 माणसं लागतात म्हणजे लागतात. तर ही ताई पण आमच्या मदतीला येते, कारण ह्यांना बरंचसं चालता येत नाही, ऐकायला येत नाही, दिसत नाही. तर पप्पांनी सुद्धा त्यांचे अनेक शिष्य सोडून आमच्या मागे धावती घेतलेली आहे, कारण ही वयोवृद्ध आहेत, तर आपण एवढी सोय केली तर आपल्यामुळे ह्यांची हलगर्जीपणा व्हायला नको.
नको.
तर खरंच तुमचे खरं धन्यवाद, कारण तुम्ही शब्दाला
हा
धन्यवाद.
पक्के आहात.
आशीर्वाद दे पप्पाला आमचा.
हा, सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या.
आशीर्वाद, आम्हाला दर्शन भेटलं, आशीर्वाद.
हा,
तर आता निघालोय पुढं, म्हणजे अजून 2-3 ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर आता म्हणले पप्पा पहिलं चक्कर येईल त्यांना, ताई पहिलं जेवायला घालू पोटाला आणि मग नंतर पुढं प्रवास करू.
जेवण करायला आता आता आम्ही जेवणासाठी थांबणार आहे. जेवण झाल्यावर वाईचा गणपती, त्यानंतर धावजी पाटील, त्यानंतर नारायणपूरला जाणार आहे, त्यानंतर सर्वात शेवटी बालाजीला जाणार आहे. तर असं 5 ठिकाणी सर्वांना आज फिरून आणणार आहे. आजचा पूर्ण दिवस हा त्यांच्यासाठी आहे आणि आज संपूर्ण प्रत्येक ठिकाणी सगळ्यांना छान असं दर्शन होणार आहे. आणि हे सर्व आई काळूबाई करून घेते. आता जरी मी आणलंय तरी मी नाही आणलेलं, ते देवीने बुद्ध्या देऊन ते देवीने सगळं करून घेतलंय. तर देवीच्या पण मनात असन की ताई एवढं छान काम करतायत की ताईंनी इथपर्यंत यावा. तसंच ह्या सगळ्या आजी आहेत, तर ह्या आजींना कुठंतरी जायचंय, तर मग ते देवीपर्यंत त्यांचे आवाज किंवा त्यांचे मनातले शब्द आईने ऐकले आणि आईने मला बुद्ध्या देऊन ते इथपर्यंत आणायचं. फक्त मी एक माध्यम झालेलो आहे. आणि आई काळूबाईचा सर्वांना आज आशीर्वाद मिळाला आहे आणि असंच देवीच्या आशीर्वादाने सर्व आजींचं शरीर आरोग्य निरोगी राहावा हीच आई काळूबाई चरणी प्रार्थना.
आता आमच्या ताईला आशीर्वाद काळूबाईचा.
आणि हा
दादांना पण खूप साऱ्या.
पप्पा तुम्हाला पण आशीर्वाद बरोबरच होऊ द्या.
हा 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 हा. हो.
आशीर्वाद, धन्यवाद.
कारण त्यांना मी म्हंटल दादांना की तुम्हाला आई काळूबाईने निरोगी आयुष्य द्यावं, तुमच्यासारख्या लोकांना ह्या देवीच्या दारात घेऊन यावं. कारण तुला माहितीये का, तुला आणणं खूप कठीण आहे, पण आज त्यांनी म्हटले की मी आहे.
कठीण आहे. हा
काळूबाईनं आणलंय मला.
हा.
हा, ही काय काळूबाई बसलेली समोर.
पप्पानी.
<laughs>
नाही खरंच म्हणजे सकाळबाई समोर बसले.
काळूबाई शंभर बसलं.
आता हिचं वय 80 आहे,
80 आहे ना? हो, बापरे.
तरी तिला बघा म्हणजे ती ताण लागली म्हणत नाही, भूक लागली म्हणत नाही, तरी तुम्ही ककडीची व्यवस्था केली पटकन, पाण्याचं.
हा.
कादबाई कादबाई भूक लागली.
काळू.
पप्पा आम्हाला भूक लागली अजून पण भुका नाही त्या.
बघा भूक लागायला म्हणून सांगतायत अजून पण.
हा.
तर चला आता जाऊया जेवण खाण करू.
चला ओम काळेश्वरी, चला आता जेवण करायला. काय करू? एक मिनिट हा, थांबा अजून. हा, एक एक वाट आणि एक दादाचे. हा, वाट. हा, हा, एक मिनिट.
एवढंच.
ते
कसं आहे सांगा? मस्त आहे. तो प्रसाद आहे आई काळूबाईचा आणि तो छानच असणार आहे. तर जेवूया सगळे.
तुम्ही इकडे बसाल नाही तर मग.